शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर बीट फ्लावर मका बाजारभाव बाजारभाव आणि आवक आढावा दहा जून दोन हजार पंचवीस. आवक आढावा पुढील प्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लावरची आवक मोठ्या पटीत वाढल्याचे पाहायला मिळाले. आवक वाढून बाजारभावात एक ते दोन रुपयांनी घट झाल्याचे पाहायला मिळते. बीटच्या आवकेचा आढावा घेतला तर बीटची आवक मार्केटमध्ये घट घटताना दिसत आहे. कालच्या तुलनेतही बीटची आवक आज थोडीशी घटल्याचे पाहायला मिळाले. आवक घटून बाजारभावात बीटच्या तेजी पाहायला मिळते. मकेची आवक मार्केटमध्ये आज मोठ्या प्रमाणात झाल्याचे पाहायला मिळाले. आवक वाढून बाजारभावात एक ते दोन रुपयांनी मकेच्या घट झाल्याचे देखील पाहायला मिळाले. चला तर बाजारभाव पाहूया. बा- बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल व त्यांनाही घरबसल्या बाजारभावाचे अपडेट समजेल. चला तर लाईव्ह बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे. माऊली, काय भाव झाला बीट आपली?
आज बीट झाली दोनशे एकावन्न रुपये बीट झाली आजची.
दोनशे एकावन्न रुपये दहा किलो, पंचवीस रुपये किलो.
हा, पंचवीस रुपये किलो.
मीडियम.
Medium medium. बुगीच काल नव्हती, आजच पहिल्यांदाच करतो हा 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 दोनशे एकावन्न.
काल होती का? आजच पहिल्यांदा आणल्यात. ही बीट आहेत ना आपली? दोनशे एक्कावन्न झाले. तो याची व्हरायटी सांगता येईल का बॅची?
लालिमा आहे, लालिमा.
लालिमाचं आहे का? किती डब्याची बीट आहे?
लालिमा ही दहा डब्यांची.
दा- बुगी बदला काय झालाय?
भोगी झाली नव्वद रुपये.
बुगी न ही बुगी आहे ना, ही नव्वद रुपये झालेली आहे.
हा, ही भोगी नव्वद रुपये. हा.
गोळा होता का मोठा?
गोळा आहे ना पलीकडे.
तो काय झालाय?
गोळा एकशे अकरा रुपये झालाय.
एकशे अकरा रुपये झालाय.
गोळा राजनी राजनी.
कोणता गाव आपलं? राजनी. काय नाव?
वाघ, बामदास वाघ.
बीट दोनशे एक्कावन्न रुपये दहा किलो.
दोन दहा किलो.
धन्यवाद. माऊली, काय भाव झाला बीट?
आज ही झाली दोनशे तीस रुपये.
दोनशे तीस. मला वाटतं काल होती आपली बीट ना?
काल काल बी होती.
काल काय झाले?
काल छत्तीस.
दोनशे छत्तीस.
हो, तीस हो.
आज दोनशे तीस रुपये झाले. बाजारात काय बदल आहे का?
नाही, हाय टिकून येत हो.
आहे त्याच टिकून आहे बाजार. गोळा होता का?
गोळा आहे ना
गोळा काय झालाय?
तो आज अं, हा नाही एकशे एकशे चाळीस.
एकशे चाळीस.
हम्म.
बदला बदला बुगी
ब- बुगी एकशे अकरा झाली आणि हे दोनशे सोळा झाली.
बदला ओके. बाकी मीडियम सुपर दोनशे छत्तीस.
मिडियम दोनशे सोळा, चांगला तीस आणि बुगी एकशे अकरा.
ओके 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 धन्यवाद. बीट दोनशे दहा रुपये दहा किलो. बीट दोनशे दहा रुपये दहा किलो. दोनशे पस्तीस रुपये दहा किलो बीट. दोनशे पस्तीस रुपये दहा किलो.
पाहुणं काय भाव झालात बेटा?
दोनशे एकतीस.
दोनशे एकतीस. दोनशे एकतीस रुपये दहा किलो.
हां.
ही मिडियम ना? किती आहे मिडियमच्या गुन्ह्या?
सात.
सात. त्याच्या बियाची व्हरायटी सांगता येईल का?
सकाटा.
सकाटाचं आहे. किती दिवसात निघाले?
दोन महिने.
आज पहिल्यांदा आणले का?
नाही नाही, काल होती ना दोनशे वीस झाली.
काल दोनशे वीस झाली, आज दोनशे एकतीस झाली. बुगी बदला होता का?
बुगी आहे, बुगी झाली सत्तर रुपये.
गोळा बदला
गोळा एकशे चाळीस.
एकशे चाळीस रुपये झालाय. ओके, धन्यवाद दादा. काय आणलं होतं मार्केटला?
बीट आणलं होतं.
काय भाव झाले?
अं, मोठा एक नंबर माल अठ्ठावीस ने गेला. दोन नंबर एक दोनशे ऐंशी.
दोनशे ऐंशी रुपये. मग अठ्ठावीस रुपये किलो, दोनशे ऐंशी रुपये दहा किलो.
हा मीडियम.
मीडियम. गोळा होता का मोठा?
गोळा आहे ना तो सोळा रुपयाने गेला.
तो काय भाव तो काय भाव गेला? एकशे साठ रुपये.
एक साठ.
बुगी बदला?
बुगी बादला ह्या सहा गोण्या होत्या, त्या स आठ रुपयाने गेल्या
हां हां ऐंशी रुपये, आठ रुपये किलो. बदला
आणि बादला पाच रुपयाने गेला.
पाच रुपये. किती टाकेत सगळे?
सगळे एक्केचाळीस टाके.
एकशे चार टाके. बॅची व्हरायटी कोणती सांगता येईल का आपल्याला?
अजित रोहित म्हणून.
अजित रोहित. किती डब्याची बीट आहे सगळी?
सगळी दहा डब्याची होती.
हां हां काल होती का?
त्याच्यानंतर दोन दिवस होती कंटिन्यू.
दोन दिवस काय भाव जात होती काल परवा?
पहिल्या दिवशी साडे पंचवीस, दुसरी पंचवीस आणि आता अठ्ठावीस आली.
काल अडीचशे रुपये गेली ती, परवा अडीचशे आणि आज दोनशे ऐंशी रुपये गेली.
हा
मला वाटतं हेच वक्कल आहे ना आपलं?
हा हेच ठीक आहे.
बीट मस्त आहे आपलं.
हम्म
कोणतं गाव तुमचं?
येठेवाडी घारगाव, आमचा संगमनेर तालुक्यात.
गारगाव, संगमनेर तालुका.
हा बरेच लांब.
बरेच लांबून आले तुम्ही. बीट वारंवार करता का पहिल्यांदा केली?
नाही, पहिल्यांदाच केली आणि फक्त एक लक्षात आलंय का निवड वगैरे चांगली असेल तर पूर्ण मार्केटमध्ये माल एक नंबर जातो.
निवड बीटमध्ये ना,
निवड जर फसली तर डायरेक्ट चार पाच रुपये किलोचा डिफरन्स होतो.
बीटमध्ये निवड महत्वाची आहे, शॉर्टिंग महत्वाची आहे.
निवड खूप महत्वाची आहे.
आता हे घरी शॉर्टिंग केलेलं आहे आपण ना?
नाही, इथं मनसरला आणलो शॉर्टिंग, दोन मनसरला त्यांनी शॉर्टिंग करून दिलं.
धुवायला आणलं होतं इथं पिंपळगावला. पिंपळगावला कुठं? मंचरला कुठं?
पिंपळगावला पोखरकर म्हणून आहे बघ, निलेश पोखरकर, त्यांच्या ते दोन आणून इथं डायरेक्ट पोच करतात.
हा निलेश भाऊ त्यांच्याकडे होते का धुवायला? डायरेक्ट पोच करतात. काय रेट घेतला पिशवीचा धुवायला?
ते पंचेचाळीस रुपये.
पंचेचाळीस रुपये. तुम्हाला ॲड्रेस कुठून भेटला तो?
ते इथं व्यापाऱ्यांकडून घेतला होता, हिंगे व्यापारी, त्यांच्या थ्रूच ते भेटलं.
ओके.
ते आपल्याला मग काही त्रास होत नाही, काय नाही.
हां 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 हां
आदल्या दिवशी गाडी पाठवायची, दुसऱ्या दिवशी मार्केटला माल पोच करतात.
अजून किती दिवस चालेल बीट?
अजून चार पाच दिवस चालेल.
चार पाच दिवस चालेल. पैसे झालेच म्हणायचं.
हो हो बरोबर.
पावसानं काय नुकसान नाही?
पावसात नुकसान झाले, आवरेजला फरक पडला.
ॲव्हरेजला फरक पडला का?
जिथे दोनशे आता गोण माल निघाला होता तिथे सव्वाशेच गोण, असा विषय.
हां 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 बरं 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 चालतं. काय नाव आपलं?
सचिन रोडे.
सचिन बी कुठून नेलं होतं बीटचं?
रोडे इथं मनसर मधूनच नाही.
मंचरमधूनच नेलं होतं का?
हो,
मंचरमधून कुठून?
इथे थोरात म्हणून आहे.
बरं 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 चालतंय.
हो चालेल, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
आयुबाई नमस्कार.
नमस्कार.
काय बीट परिस्थिती, बाजार आवक?
आवक कमी आहे, बाजार सुधार.
आवक कमी आहे, बाजार सुधारल्यात. काय निघाल्यात आज सुपर बीट?
एखादा अर्धा लय चॉपर असलं तर तीनशे रुपयापर्यंत.
हा हा एक अर्ध तीनशे रुपये निघाले. लय भारी असेल तर.
लय भारी असलं.
मीडियम मध्ये काय निघाल्या?
मीडियम मध्ये अं, अडीचशेच्या, म्हणजे च- चांगली बिटी असेल तर अडीचशेच्या पुढे आहे.
हा हा
आणि जी जुनी माल आहे ती दोनशे दोनशे दहा वीस.
गोळे?
गोळे मीडियम गोळा दीडशे पर्यंत आहे, मोठा गोळा शंभर पासून एकशे दहा वीस तीस असं.
बुगी बदला?
बुगे बदला ठोकळ बुगे असलं तर शंभरच्या पुढे जाते, ब- बारीक असेल तर मग कमी जाते.
बदला? बदला?
बदला चाळीस पन्नास रुपये.
चाळीस पन्नास रुपये. आवक कशी? आवक कमी.
आवक कमी आहे आज.
कालची बाजार आणि आजच्या बाजार काय फरक आहे?
कालच्या पेक्षा आज थोडं दहा वीस टक्के बाजार वाढलेले आहे आज.
वाढलेले आहे थोडी दहावीस टक्क्याने आज.
हा,
आवक कालपेक्षा आज जास्त आहे का कमी आहे कालच्या पेक्षाही?
कमी आहे आज कालच्या पेक्षा.
मला वाटतं पावसामुळे नुकसानी झाल्या का बीटच्या,
मिक्स पावसामुळे लई नुकसान झाले.
त्यामुळे आवक घटलेली आहे.
आवक काही घटली आणि इथून पुढे आता आवक कमी कमीच होणार.
कमी कमीच होणार. बाकी मार्केटमध्ये काय आवक आहे बाकी?
बाकी फुलावरी जास्त आहे, फुलावरी आणि मका जास्त आहे आज.
फ्लावर फ्लावर मका जास्त आहेत. फ्लावर मका मकाचा काय बाजार झाला सांगता येईल का?
तर माझ्यासमोर एक दोन ओकलं ऐंशी नव्वद रुपये गेली.
हलकी होती का भारी होती?
अं, जरा मीडियम होती.
मीडियम होती. ऐंशी नव्वद रुपये गेली. फ्लावरच्या बाजार काय निघालं, काय अंदाज?
फुलावर अजून चालूच नाही होईना आता चालू.
के आज किती भेटत आपल्या गाडीला?
आपल्या गाडीला ऐंशी भेटा.
ऐंशी भेट आहेत. ओके. सुपरमध्ये लय भारी असेल तर दोनशे ऐंशी ते तीनशे लय भारी असेल तर, बाकी मीडियम दोनशे पन्नास.
हा, लय लय भारी असं. हा,
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
फ्लावर एकशे वीस रुपये दहा किलो. एकशे वीस रुपये दहा किलो फ्लावर. एकशे वीस रुपये दहा किलो फ्लावर. एकशे वीस रुपये दहा किलो सुपर क्वालिटी पंधरा बावीस व्हरायटी एकशे वीस रुपये. फ्लावर नव्वद रुपये दहा किलो. नव्वद रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर पंच्याहत्तर रुपये दहा किलो. पंच्याहत्तर रुपये दहा किलो फ्लावर. एकशे तीस रुपये दहा किलो फ्लावर. एकशे तीस रुपये दहा किलो सुपर फ्लावर. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, मंचर मार्केट फ्लावर बाजारभाव बाजारभाव आणि आवक आढावा दहा जून दोन हजार पंचवीस मंगळवार. आज मार्केटमध्ये फ्लावरची आवक कालच्या तुलनेत आज वाढल्याचे पाहायला मिळाले. जवळजवळ वीस टक्के आवकेमध्ये वाढ पाहायला मिळते. आवकेमध्ये वाढ होऊन बाजारभावात एक ते दोन रुपयाने घट झाल्याचे पाहायला मिळाले. Super V I P flower असतील तर शंभर, एकशे दहा, एकशे वीस या दरम्यान सुपर व्ही I P फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळते. मीडियम क्वालिटी फ्लावर असेल तर ऐंशी, नव्वद, शंभर या दरम्यान मीडियम क्वालिटीच्या फ्लावरचे बाजारभाव निघाले. हलक्या फ्लावर असेल तर साठ सत्तर रुपये बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळते. बदला फ्लावर असेल तर तीस ते चाळीस रुपये दहा किलो याप्रमाणे फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळत आहे. आवक आज मोठ्या प्रमाणात वाढल्याचे पाहायला मिळाले. आवक वाढून एक ते दोन रुपयाने बाजारभाव रिवर्स देखील झाल्याचे पाहायला मिळते. धन्यवाद.
मका शंभर ते एकशे तीस चाळीस पन्नास या दरम्यान मकेचे बाजारभाव पाहायला मिळतात. प्रति दहा किलो याप्रमाणे मकेच्या अवकेत आज वाढ पाहायला मिळाली.